Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहरामध्ये पुन्हा एकदा दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी दमदार पावसाने फलटण तालुक्याला झोडपून काढायला सुरुवात केलेली आहे. अगदी काही मिनिटापूर्वी म्हणजे साधारणपणे सव्वा तीन वाजल्यापासून या पावसाला फलटण शहरामध्ये सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता आता सगळीकडे पाणीच पाणी होऊ लागले आहे. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये काही दिवसापूर्वी खंड पडला होता पावसाचा आणि आता पुन्हा एकदा फलटण शहरामध्ये दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडालेली आहे. शालेय विद्यार्थी असतील, त्याचबरोबर काही कामानिमित्त बाहेर पडलेले नागरिक असतील, या सर्वांची एकच तारांबळ उडाली आणि काहीही अगदी अनेकांच्या ध्यानीमनी नसताना या ठिकाणी पावसाला प्रारंभ झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता या ठिकाणी संततधार पाऊस सुरू झालेला आहे. ज्या ठिकाणावरून आपण पाहताय आपण कमेंट्स करू शकता या ठिकाणी कोणकोणत्या भागामध्ये सध्या फलटण तालुक्याच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आहे अशा भागामधून आपण कमेंट्स करू शकता. त्याचबरोबर काही ठिकाणी पाऊसही नाही, मात्र फलटण शहरामध्ये मात्र सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. अगदी पावसाचे संततधार पावसाचे इतके प्रमाण आहे की अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये गाडीवर असणाऱ्या दुचाकीस्वार पूर्णपणे भिजून निघत आहे. शालेय विद्यार्थी या ठिकाणी भिजत भिजत घराकडे निघालेले आहेत काही ठिकाणावरून. त्याचबरोबर शहरातील नागरिकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धावपळ झाली. अचानक आलेल्या या पावसाने धावपळ झाली. मी सध्या फलटण शहरातील जे तहसीलदार कार्यालय आहे, तहसीलदार कार्यालय ते डेक्कन डीएड चौक या दरम्यान मी सध्या थांबलेलो आहे आणि येथूनच आपल्याला हे लाईव्ह दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. गजानन चौकातही जोरदार पावसाची बॅटिंग सुरू असल्याचे सांगतायत अशोक सुतार या ठिकाणी सांगतायत. गजानन चौकातही मोठ्या प्रमाणावरती पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्याचबरोबर युवराज ढमाळ हेही सांगतायत या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झालेली असल्याचं या ठिकाणी सांगतायत. मारवाडपेठमध्ये जोरात पाऊस असल्याचं सांगतायत. फलटण शहरातले हे सर्व आमचे श्रोते आहेत, निश्चित त्यांच्या कमेंटचं स्वागत आहे. आपणही आपल्या भागातून जरूर कमेंट्स करा. ज्या भागात पाऊस आहे तिथून कमेंट्स करा, जिथं पाऊस नाही त्या भागातूनही कमेंट्स करा, कारण सध्या फलटण शहरामध्ये जोरदार पावसाला सुरू झालेला आहे आणि जोरदार पावसामुळे अनेक नागरिकांची धावपळ तारांबळ उडाली आहे. यामध्ये अनेक जण ज्या ठिकाणी पाव आश्रय घेत आहेत पाऊस पावसामध्ये कोळकीमध्ये जोरात पाऊस असलेलं सौरव गायकवाड या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ते युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी पाठवलं आहे. माणदेश प्राईम शॉर्ट्स दुष्काळी माण तालुक्यात पाऊस पाठवण्याची विनंती माणदेश प्राईमने केली आहे. जे सचिन शिंगाडे एक सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक वाचक संख्या असलेले, प्रेक्षक संख्या असलेले, दोन लाख सबस्क्रायबर जवळपास असलेले सचिन शिंगाडे यांचे माणदेश प्राईम असे आमचे मित्र आहेत सचिन शिंगाडे. त्याचबरोबर प्र प्रकाश तरटे यांनी या ठिकाणी श्रीमंत शिवाजीराजे उद्यानविद्या महाविद्यालय कृषी महाविद्यालय फलटण या ठिकाणी जोरदार पाऊस असल्याचं या ठिकाणी सांगतायत. प्रकाश तरटे सर सांगतायत या ठिकाणी जोरदार पाऊस असल्याचं सांगतायत. श्रीमंत शिवाजीराजे उद्यानविद्या महाविद्यालय फलटण या भागात पाऊस असल्याचं ते सांगतायत. त्याचबरोबर हेमंत भोसले जे निंबळकमध्ये बिलकुल पाऊस नसल्याचं सांगतायत. फलटणपासून जे साधारणपणे सोळा सतरा किलोमीटर अंतरावर असलेले निंबळक या ठिकाणी पाऊस नसल्याचं सांगतायत. नामदेव सरव सरावले पंढरपूरमध्ये पाऊस नसल्याचं सांगतायत. नामदेव आमचे श्रोते आहेत पंढरपूरवरून सांगतायत की पंढरपूरला पाऊस नाही. नामदेव सरावळे या ठिकाणी सांगतायत पाऊस नसल्याचं पंढरपूरकडे सांगतायत. मात्र फलटण शहरामध्ये जोरदार पावसाची बॅटिंग चालू आहे. माणमध्ये पाऊस नाहीये. माणमधील विनंती करतायत पाऊस पाठवून द्यायची या ठिकाणी. फार पूर्वीपासून माणदेश हा दुष्काळी भाग आहे. या भागात खरं तर अनेक पावसाची आवश्यकता असते. या ठिकाणी मात्र पाऊस सध्या बिलकुल नसल्याचं या ठिकाणी आमचे श्रोते सांगतायत. माणदेश प्राईमचे जे संपादक आहेत सचिन शिंगाडे सांगतायत. महादेव सावंत यांनी आमच्यासाठी कमेंट्स पाठवले आहे. काय नेमके आहे अजून समजत नाहीये. जरूर कमेंट्स करा. आपल्या भागात काय पावसाची परिस्थिती आहे सध्या, कोणत्या भागात काय पाऊस आहे आपल्या इतर प्रेक्षकांसाठी निश्चित या या ठिकाणी नमूद करा. अनेक जणांना या ठिकाणी काय काम असतील, कामानिमित्त बाहेर पडायचं असेल तर अगदी सावध होऊन बाहेर पडतील, जेणेकरून पावसात भिजण्याची वेळ येणार नाही. यासाठी आपण हा लाईव्ह स्ट्रीमिंगचा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आपल्या भागातील महादेव सावंत पाऊस जास्त असल्याचं सांगतायत. सोमवारी पेठ फलटण येथून आमचे श्रोते आहेत महादेव सावंत यांनी सांगितलं आहे. शुभम सो सांगतायत मधुजी कॉलेज वरती मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. मधुजी कॉलेजकडे जे विद्यार्थी दिसत आहेत हे. बरडला मात्र कुठलाही पाऊस नसल्याचं संकेत गावडे या ठिकाणी सांगतायत. बरड परिसरात कुठलाही पाऊस नसल्याचे सांगतायत. ज्या ठिकाणी उद्या भव्य हिंदुहृदय सम्राट बैलगाडा शर्यत, हिंदुहृदय सम्राट केसरी म्हणून बैलगाडा शर्यत उद्या सकाळी आठ वाजता बरड येथील मैदानावरती सुरू होणार आहे. पोपट ढोपे या ठिकाणी सांगतायत इंदापूरला बिलकुल पाऊस नसल्याचं सांगतायत. पोपट ढोपे जे आमचे वाचक आहेत इंदापूरवरून या ठिकाणी श्रोते आहेत इंदापूरवरून सांगतायत की इंदापूरला कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही. मात्र फलटण या ठिकाणी जोरदार पाऊस आता सुरू झालेला, जवळपास पंधरा ते वीस मिनिटं या ठिकाणी झालेला आहेत.
अनेक वाचक या ठिकाणी रिप्लाय देत आहेत. काय परिस्थिती आहे पावसाची सध्या? खरं तर फलटण शहरात अचानक पावसाला सुरुवात झाली. या ठिकाणी अनेक नागरिकांची तारांबळ उडाली. कोणतंही वातावरण नसताना या ठिकाणी अचानक पावसाला सुरुवात झाली आहे. सव्वा तीन वाजता साधारणपणे या पावसाला सुरुवात झाली आणि आता जवळपास पंधरा ते वीस मिनिटं या ठिकाणी रस्त्यावरती पाणी झालं आहे. विडणीमध्ये रिमझिम पाऊस झाल्याचं आमचे श्रोते कळवत आहेत. या ठिकाणी विडणीमधून प्रा पावसाला आता सुरुवात झाली आहे, रिमझिम पावसाला सुरुवात झाल्याचं या ठिकाणी सांगतायत. फलटण शहरातील जे तहसील कार्यालय ते डीएड चौक या दरम्यान मी थांबलेलो आहे, ज्या ठिकाणावरून हा पावसाचा आढावा या ठिकाणी घेतला जातोय. आमच्या सर्व वाचकांना, श्रोत्यांना या ठिकाणी कळावे. प्रथमेश जाधव सांगतायत पुण्याला पाऊस बिलकुल नसल्याचं या ठिकाणी सांगतायत प्रथमेश जाधव. पुण्याकडे काही पाऊस नाही. सूरज आडके सांगतायत <coughs> या ठिकाणी पाऊस धुळदेवमध्ये जोरात असल्याचं पाऊस सांगतायत. सूरज आडके सांगतायत, आमचे श्रोते आहेत धुळदेवचे, त्यांच्याकडून या ठिकाणी सांगण्यात येत आहे. प्रवीण भोसले यांचंही या ठिकाणी रिप्लाय आला आहे, त्यांची कमेंट्स या ठिकाणी आले. आता पावसाला थोडंसं गती कमी झाली आहे. कांबळेश्वर प्रवीण भोसले सांगतायत साताऱ्यात पाऊस होऊन गेला आहे, आता म्हणजे बंद झालेला दिसतोय त्या ठिकाणी, अगोदरच येऊन बंद झालेला दिसतोय. साताऱ्यामधील वाचक आमचे सांगतायत. गणेश बिबे सांगतायत कांबळेश्वरला पाऊस नसल्याचं या ठिकाणी गणेश बिबे यांच्याकडून सांगण्यात येते. शुभम सुळ यांच्याकडून खडकी मलवडी पाऊस नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात येते. खडकी मलवडी फलटणपासून साधारणपणे दहा किलोमीटर अंतरावरती गाव आहे, ज्या खडकी गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती द्राक्ष बागांचं शेती केली जाते. या गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं मागच्या काही दिवसामध्ये, द्राक्ष पिकाचं नुकसान झालं जे आता तोंडाला आलं आहे. ओंकार म्हणतायत कुठे पाऊस आहे विचारतायत ओंकार. आपण पाहू शकता फलटण शहरामध्ये पाऊस आहे, त्याचबरोबर इतरही अपडेट या ठिकाणी येत आहेत. चौधरवाडी ते पाऊस पडत असल्याचं अंकुश निमगिरे सांगतायत, जे आमचे नेहमीचे वाचक आहेत. अनेक कमेंट्स असतात त्यांच्या वेगवेगळ्या. अंकुश निमगिरे यांनी चौधरवाडीचे या ठिकाणी सांगितले आहे परिस्थिती. सुनील जोशी या ठिकाणी रिप्लाय देत आहेत. खुंटेमध्ये बिलकुल पाऊस नसल्याचं नितीन बंडलकर सांगतात या ठिकाणी. मोहन काळुके सांगतायत विडणीला पाऊस आहे, थोड्या प्रमाणात पाऊस असल्याचं या ठिकाणी विडणीतले वाचक आमचे मोहन काळुके सांगतायत, श्रोते आहेत विडणीचे आमचे ते. सव्वा तीन वाजता बरोबर पावसाला सुरुवात झाली आहे. नीराज शेड शेडगे सातारला पाऊस असल्याचं सांगतायत निराज शेडगे. अशा प्रकारे आता पावसाला जवळपास या ठिकाणी अर्धा तास पूर्ण होत आला. अनिल माळवे सांगतायत पाऊस नाही, पुण्याला पाऊस नसल्याचं अनिल माळवे या ठिकाणी सांगतायत. सव्वा तीन वाजता या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. आता जवळजवळ तीन वाजून तेहतीस मिनिटं झालेली आहेत, साधारणपणे वीस मिनिटं पावसाला पूर्ण झालेले आहेत. इंद्रजित मोरे सांगतायत पिंपरदला सुरुवात झाली पावसाची.
पिंपरदला आता सुरुवात झाली नुकतीच असं इंद्रजित मोरे. फलटणला आता पावसाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. आत्ता पाऊस <clears throat> कमी झालेला आहे. साधारणपणे वीस मिनिटं या ठिकाणी होत आले आहेत पावसाला. जवळपास पूर्ण वीस मिनिटात जिकडे तिकडे पाणीच पाणी केलेलं आहे पावसाने. वैभव कोकरे यांनी सांगितलं आहे की सर, आपल्या चॅनलवरून बरंच काही अपडेट मिळतात, तर धन्यवाद वैभव. आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो नवनवीन या ठिकाणी वाचकांसाठी, श्रोत्यांसाठी. जालना जिल्ह्यात पाऊस नसल्याचे सुभाष वैद्य सांगतायत. अगदी जालन्यातील आमचे हे श्रोते आहेत. आरिफ शेख सांगतायत सोनवडी बुद्रुकमध्ये जोरात पाऊस असल्याचं आरिफ शेख सांगतायत. ज्या गावची बातमी आम्ही सकाळीच पब्लिश केली आहे शाळेची एक, त्या गावचे आरिफ शेख आहेत, आमचे वाचक श्रोते आहेत. सर्व नवनवीन श्रोते आहेत. पुन्हा एकदा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. खूप वारा आहे सातारामध्ये असं निराज शेडगे सांगतायत आमचे श्रोते. अशा प्रकारे आता प फलटण शहरामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता जेमतेम थोडं पाऊस या ठिकाणी येत आहे, मात्र रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती पाणी पाणी झालं आपण पाहू शकता या ठिकाणी. पुन्हा एकदा सर्व श्रोत्यांना सांगू इच्छितो, आता फलटणमधल्या पावसाचं प्रमाण कमी झालं. तेजेश डोके सांगतायत मंचरला पाऊस पाऊस नसल्याचं सांगतायत. मंचर पुणे जिल्ह्यातले मंचर येथील श्रोते आहेत. अतिशय शुभम वैद्य पुन्हा एकदा अमोल वैद्य जालना जिल्ह्यात पाऊस नसल्याचं सांगतायत. तेजेश डोके मंचरला पाऊस नसल्याचं सांगतायत. पुन्हा बघू शकता आपण हे फलटण शहरात <coughs> कशा प्रकारे आता पूर्णपणे थांबत संपत आलेला पाऊस. फलटण शहरातला पाऊस आता जवळपास संपल्यासारखा दिसत आहे. अगदी कमी प्रमाणात पाऊस येतोय. फलटण शहरामध्ये शालेय विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले. अचानक पावसाला सुरुवात झाली. आपण पाहू शकता रस्त्यावरती पाणी साठलेलं आहे या ठिकाणी. <coughs> आता पाऊस थांबलेला आहे आणि या ठिकाणी आता आमचं लाईव्ह या ठिकाणी आम्ही बंद करत आहे. पुन्हा अशाच प्रकारे आम्ही अपडेट आपल्यापर्यंत देत राहू. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण. या ठिकाणी काही कमेंट्स आलेले आहेत. तेजेश डोके यांनी कधी चालू झाल्यास विचारले, सव्वा तीन वाजता पाऊस चालू झाला आहे. नितीन बंडलकर यांची पुन्हा एकदा कमेंट आहे. तालुक्यातील सर्व बातम्या घडामोडी त्यांना कळतायत नमस्ते फलटणमुळं. धन्यवाद नितीन बंडलकरजी. आदित्य राक्षे यांनी सांगितलंय दहेगावमध्ये पण पाऊस असल्याचं सांगतायत. त्याचबरोबर माणदेश प्राईम यांनी सांगितलं आहे. पुन्हा एकदा सर्वांचा आभार या ठिकाणी. पुन्हा थांबतो, नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.